मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये या ठिकाणी फॉर्म भरणे ऑनलाईन चालू आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी कुठल्याही प्रकारची वेबसाईट नाही आहे, फक्त नारी शक्ती दूत नावाचं ॲप्लिकेशन आहे. त्या ॲप्लिकेशनवर तुम्ही अगदी घरबसल्या ऑनलाईन फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो, त्या संदर्भामध्ये ऑफलाईन फॉर्मसुद्धा या ठिकाणी तुम्ही भरू शकता, पण तुम्हाला त्यासाठी अंगणवाडी सेविकाकडे जावं लागेल, त्या ठिकाणी फॉर्म घ्यावा लागेल आणि तो फॉर्म पूर्ण भरून डॉक्युमेंटच्या झेरॉक्स प्रती जोडून तो फॉर्म तुम्हाला त्या ठिकाणी सबमिट करावा लागेल. आणि त्यानंतर अंगणवाडी सेविका किंवा इतर माध्यम असतील ते तुम्हाला त्या ठिकाणी बोलून तुमचा फॉर्म ते ऑनलाईन करणार आहेत. तर मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला नारीशक्ती दूत नावाचं ॲप इन्स्टॉल करायचं आहे. सध्या या ॲपवर बऱ्याच प्रमाणामध्ये अख्खा महाराष्ट्र या ठिकाणी तुटून पडलेला आहे. तर या ॲपवर बऱ्याच प्रोसेस या करेक्टली होत नाही आहेत. कोणाचा फॉर्म सबमिट होत नाही आहे, कोणाचं ऑप्शन ओपन होत नाही आहे, कोणाचा डिस्ट्रिक्ट ओपन होत नाही आहे, अशा प्रकारचे बरेच प्रॉब्लेम या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहेत. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये फॉर्म भरण्यासाठी तुम्ही परिपूर्ण अशा तयारीने या ठिकाणी जायला पाहिजे, त्यासाठी अधिकृत PDF आपण या संदर्भामध्ये नारी शक्ती दूत नावाच्या ॲपची. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ अतिशय काळजीपूर्वक पाहायचा आहे, कारण मला बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या की ॲप चालत नाही आहे, माहिती सबमिट होत नाही आहे, अशा बऱ्याच कमेंट आल्या किंवा डॉक्युमेंट कशा संदर्भात अपलोड करायचे आहे, कुठे करायचे आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ अतिशय काळजीपूर्वक बघा. तर प्ले स्टोअर ॲपवर गेल्यानंतर नारी शक्ती दूत नावाचं ॲप्लिकेशन आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे. त्यानंतर प्ले स्टोअर ॲप्लिकेशनवर क्लिक केल्यानंतर सर्च बारमध्ये नारी शक्ती दूत नावाचं ॲप्लिकेशन इंग्लिशमध्ये आपल्याला टाईप करायचं आहे आणि ते केल्यानंतर अशा पद्धतीचं ॲप्लिकेशन तुमच्यासमोर स्क्रीनवर येईल. ॲप्लिकेशन मोबाईलला स्क्रीनवर दिसल्यानंतर ते इन्स्टॉल बटनवर क्लिक करायचं आहे. ओके, त्यानंतर इन्स्टॉल बटनला क्लिक केल्यानंतर ॲप्लिकेशन डाउनलोड होईल. ॲप्लिकेशन डाउनलोड झाल्यानंतर ओपन असा पर्याय उपलब्ध होईल. अर्जदारांनी ओपन पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्याचबरोबर ओपन पर्यायावर क्लिक केल्यानंतर मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान हे ॲप्लिकेशन उघडले जाईल आणि तुमची प्रोफाईल या ठिकाणी दिसेल. त्यानंतर स्क्रीनवर असा मेसेज आल्यानंतर while using this ॲपवर क्लिक करायचं आहे. स्क्रीनवर आलेला मजकूर वाचून पुढे जाण्यासाठी डनवर क्लिक करायचं आहे. त्याचबरोबर स्क्रीनवर आलेला मजकूर वाचून पुढे जाण्यासाठी वर क्लिक करायचं आहे. पुढे ॲप्लिकेशनमध्ये असं पेज ओपन होईल, त्यावर आपल्याला मोबाईल नंबर या ठिकाणी एंटर करायचा आहे, जो की आधार कार्डशी लिंक असलेला नमूद करायचा आहे. त्याचबरोबर मोबाईल नंबर नमूद केल्यानंतर ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशनच्या बाजूला असणाऱ्या चौकोनी बॉक्सवर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचे या ठिकाणी अटी व शर्ती आपल्याला दिसतील. या मजकूर असणाऱ्या स्वीकारावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अटी व शर्ती मंजूर केल्यानंतर मोबाईल प्राप्त झालेला एक OTP 4 अंकी तो आपल्याला या ठिकाणी एंटर करायचा आहे. त्यानंतर प्रोफाईल अपूर्ण आहे असा एरर मोबाईल स्क्रीनवर दिसेल. प्रोफाईल अपडेट करण्यासाठी आपली माहिती भरण्यासाठी इथे क्लिक करावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर प्रोफाईल अपडेट करण्यासाठी आपलं पूर्ण नाव, ईमेल, जिल्हा, तालुका, तुमचा नारी शक्ती प्रकार निवडायचा आहे. त्यानंतर माहिती भरल्यानंतर अशा प्रकारची प्रोफाईल आपल्या समोर दिसेल. अर्ज भरण्याआधी योजनेविषयी जाणून घेण्यास तसेच हमीपत्र डाउनलोड करण्यासाठी इथे क्लिक करायचं आहे. तर आता बघा, या ठिकाणी महत्त्वाची माहिती आहे. अर्जदारांनी अर्ज भरण्यास सुरुवात करण्याआधी खालील कागदपत्रे आपल्याला तयार ठेवायची आहेत. तर सर्वात प्रथम आधार कार्ड जे की सर्वांकडं अवेलेबल असतं. त्यानंतर आपलं बँक खातं या ठिकाणी द्यायचं आहे. बँक खातं हे तुमचं मित्रांनो IFSC code असलेल्या बँकेचंच खातं तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. त्यानंतर जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, आदिवास प्रमाणपत्र, महिलेचा जन्म परराज्यात झाला असल्यास आणि महाराष्ट्र राज्यातील रहिवाशी शी लग्न झालेले असल्यास नवऱ्याचे रहिवासी पुरावे, उत्पन्नाचा दाखला, पिवळे अथवा केशरी रेशन कार्ड धारक असल्यास राशन कार्डची प्रत इत्यादी तुम्हाला डॉक्युमेंट द्यायचे आहे. त्यानंतर स्वाक्षरी केलेले हमीपत्र आहे ते या ठिकाणी हमीपत्राची कॉपी डाउनलोड करण्यासाठी इथे क्लिक करायचं आहे. ठिकाणी पाहू शकता जन्म प्रमाणपत्र आहे. तर या ठिकाणी आपल्याला जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला अपलोड करायचा आहे. तर तुमच्याकडे जन्म प्रमाणपत्र असेल तर पिवळे किंवा केशरी राशन कार्ड जर असेल तर तुम्ही ते या ठिकाणी अपलोड करू शकता. इथे तुम्ही पाहू शकता नारी शक्ती दूत नावाचं योजनेसाठी लागणारे कागदपत्र जाणून घेण्यासाठी अर्ज करण्यास नारी शक्ती दूत ॲपवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्यास सुरुवात करण्यासाठी या टॅबवर क्लिक करा. इथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे तिथे आपल्याला क्लिक करायचं आहे. अटी व शर्ती स्वीकार केल्यानंतर ॲप्लिकेशन फॉर्म तुमच्या स्क्रीनवर येईल. ॲप्लिकेशन फॉर्म भरल्यानंतर सर्वप्रथम अर्जदाराने किंवा भरणाऱ्याने महिलेचे संपूर्ण नाव या रकान्यात भरावे. आता हे नाव भरत असताना आधार कार्डप्रमाणे या ठिकाणी सर्व माहिती आपल्याला भरायची आहे. अर्जदाराने नाव भरल्यानंतर जन्मतारीख भरण्यात यावी. निवडा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी जन्मतारीखसुद्धा आधार कार्डप्रमाणे असली पाहिजे. त्यानंतर जन्मदिनांक निवडा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे कॅलेंडर स्क्रीनवर दिसेल. यावर अर्जदाराने जन्मदिनांक, महिना व वर्ष या माहितीची नोंद करावी आणि ओके पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचे वय 21पेक्षा कमी असल्यास किंवा 65पेक्षा जास्त असल्यास अशा प्रकारचा मॅसेज स्क्रीनवर दिसेल. असा मॅसेज दिसल्यास अर्जदाराने या ठिकाणी अर्ज भरू नये. तारीख भरल्यानंतर अर्जदाराने रहिवासाचा भरावा.
रकान्यात दिलेल्या जागी क्लिक करून जिल्हा निवडायचा आहे. आधार कार्डप्रमाणेच या ठिकाणी ही माहिती करायची आहे. अर्जदाराचा आधार व मोबाईल क्रमांक या ठिकाणी भरायचा आहे. अर्जदार शासनाच्या इतर योजनेचा लाभ घेत असल्यास लाभाची रक्कम या ठिकाणी भरायची आहे. त्यानंतर अर्जदाराचे आधार बँक खात्याशी जोडले आहे का याबाबतची माहिती या ठिकाणी भरायची आहे. आता या ठिकाणी खाली डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करायचे आहेत. आधार कार्डचा पहिला व शेवटचा फोटो अपलोड करायचा आहे. मित्रांनो, तुमच्याकडे जर ओरिजिनल फोटो असेल तर तो फोटो तुम्ही या ठिकाणी ओरिजिनल डॉक्युमेंट असेल अपलोड केले तर या ठिकाणी चालतात. तर हे करत असताना आधार कार्डचा समोरच्या साईडचा फोटो आणि पाठीमागच्या साईडचा फोटो तुम्हाला एकत्र या ठिकाणी करावा लागेल. तो एकत्र कसा करायचा या संदर्भामध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहून तशा पद्धतीने करू शकता. तर आता या ठिकाणी महिलेचा जन्म परराज्यात झाला असल्यास आणि महाराष्ट्र राज्यातील रहिवाशीशी लग्न झालेले असल्यास नवऱ्याचे रहिवासी पुरावे या ठिकाणी जोडायचे आहेत. त्याचबरोबर राशन कार्डचा पहिला व शेवटचा फोटो अपलोड करायचा आहे. महिलेचा जन्म परराज्यात झाला असल्यास नवऱ्याचे पुरावे या ठिकाणी जोडायचे आहेत. अर्जदाराचे हमीपत्र अर्जदाराने अपलोड करून त्यावर स्वाक्षरी करून अपलोड करायचे आहे. अर्जदाराचे बँक पासबुक अपलोड करायचे आहे. तर आता या ठिकाणी बँक पासबुक जर तुमच्याकडे नसेल तर ते अपलोड करण्यासाठी अनिवार्य नाही, तुम्ही फक्त बँक अकाउंट नंबर या ठिकाणी टाकू शकता आणि बँकशी मोबाईल नंबर लिंक असणे आणि आधार कार्ड लिंक असणे महत्त्वाचे आहे. अर्जदाराचा फोटो अपलोड या ठिकाणी करायचा आहे. तर फोटो अपलोड करत असताना फोटो तुम्हाला लाईव्ह या ठिकाणी अपलोड करायचा आहे. पासपोर्ट साईजचा फोटो या ठिकाणी अपलोड करायचा नाही आहे. कागदपत्रे अपलोड केल्यानंतर ॲक्सेप्ट हमीपत्र डिस्क्लेमरच्या बाजूच्या चौकोनी रकान्यावर क्लिक करावे. हमीपत्र दिलेल्या बाबी मान्य असल्यास त्यास संमती द्यावी आणि माहिती जतन करा या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा समोर अशा पद्धतीची स्क्रीन येते. हमीपत्र दिलेल्या बाबी मान्य असल्यास त्यास संमती द्यावी आणि माहिती जतन करा या टॅबवर क्लिक करावे. अर्ज भरल्यानंतर व कागदपत्र अपलोड केल्यानंतर भरलेल्या अर्जाचा प्रिव्ह्यू अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी दिसेल. तुम्ही पाहू शकता. भरलेली माहिती योग्य असल्यास फॉर्म सबमिट करावा. माहिती जतन केल्यानंतर ॲप्लिकेशन नंबर पाहण्यासाठी होम पेजवर जाऊन यापूर्वी केलेले अर्ज या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला आपला अर्ज भरलेला, आपलं नाव आणि मोबाईल नंबर आणि दिनांक या ठिकाणी दिसतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही या सर्व स्टेप फॉलो करा, जेणेकरून कुठल्याही प्रकारची चूक तुमच्याकडून ऑनलाईन अर्ज भरताना होणार नाही. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी बेल आयकॉनला ऑल प्रेस करून व्हिडिओला आपल्या मित्रापर्यंत शेअर करा. धन्यवाद.